तर आलो बघा आम्ही प्रतापगडाच्या पायथ्याशी. तर आता निघालोय वरती. तर चला, गाडी पार्किंग वगैरे लावली. तर इथनं आतमध्ये एंट्री आहे. तर चला आतमध्ये. तर चाललोय बघा आम्ही आतमध्ये. हम्म प्रतापगड सहर्ष स्वागत आहे. चला जाऊया. चला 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 चला.
मग काय
आहेत का गोड करवंद?
गोड आहेत.
तर खायला बघा करवंद येतो. काकडी पण आहे बघा, कैरी पण आहे. कैरी आहे, <laughs> घ्या.
मम्मा
हम्म घे.
चाफ्या
बघा कसा हिरवागार झालाय प्रतापगड.
करवंदन्या करवंदन्या.
करवंद घ्या. <laughs> घेतलंय.
कैरी द्या.
चला आलो आम्ही फायनली प्रतापगडात कशी.
हे काय आहे?
हा होय, तर सगळं बघा मिळालं. जसं चौ इतिहासमध्ये बघितलं तसं सगळं बघणार आहे.
ओय काय आहे? लावायचं नाही आणि वरती जात
अफजल खान कसा मारला ती.
मग ते खाली बोलायला
होय, काय तर दिलंय बघा सगळं. तर चला वरती आम्ही आता पायरीवर एंट्री केली.
रोपवे चाललाय वरनं खाली.
इकडं मागं तोप आहे, तर हात लावी तिथं.
बसू नाही.
बसायचं नाही, नुसतं बघायचं, नुसतं बघायचं. तर दगडी बांधकाम बघू शकता, त्या काळातलं जुनं गडाच्या कडच. तर आम्ही चाललोय आता, का समोरच आहे. तर सगळी चालल्यात बघा इकडे. हम्म तर आलो बघा इथं वरती झेंड्यापाशी. तर तो वर जायचंय. बघू शकता आहे माग चिवला आमच्या लागलं उचमायला, उलट्या व्हायला. त्याचं वळण वळण घाट असल्यामुळं. तर आलो बघा. बघा मला कसे ठेवून चालल्यात खाली, बघितलं का बघा. मला लागलाय दम, त्यामुळे मी बसली आहे.